Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा भारतीय महिलांचा सगळ्यात आवडता आणि लाडका असा कपड्याचा प्रकार आहे. कोणत्याही शुभ प्रसंगी साडी नेसणे महिलांना सगळ्यात जास्त पसंत असते. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. या सगळ्या साड्यांची एक युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहे. इतकेच नाही तर प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य आहे. साड्यांची महाराणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी. प्रत्येक महिलेकडे एकतरी पैठणी साडी असतेच. पैठणीचा काठ आणि त्याचा प्रकार कितीही कॉमन झाला तरी देखील तो एव्हरग्रीन असा प्रकार आहे. हल्ली पैठणीमध्ये देखील नवनवीन डिझाईन्स आणि मॉडर्न कलर्स पाहायला मिळत आहेत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या दोन प्रकारच्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या साड्यांमध्ये हा लेटेस्ट कडियाल पैठणी साडीचा प्रकार खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी बांधणी प्रिंटच्या युनिक प्रिंट वर्कमध्ये येते. रिच जरी वर्क विथ कॉन्ट्रास्टिंग पिकॉकचे नाजूक वर्क बॉर्डरवर केलेले आहे. त्यामुळे ही साडी अधिकच सुंदर दिसत आहे. अशा अट्रॅक्टिव्ह काठाच्या साड्या अंगावर खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. आकर्षक अशा गडद कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. पैठणी साड्यांमध्ये semi Paithani, handloom, machine made असे अनेक प्रकार असतात. त्यानुसार याची किंमत ठरत असते. खरी पैठणी बारा हजारांपासून पुढे मिळते. पैठणीमध्ये अशा कमी रेंजमधील कडियाल पैठणीचे प्रकारही अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतात. साड्या कमी बजेटमध्ये असून दिसायलाही क्लासी आणि रिच लुक देतात. या साडीची किंमत पंधराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये आहे. काठपदर साडीमधील हा आणखीन एक लेटेस्ट पॅटर्न सध्या खूप फॅशनमध्ये आहे. ही सॉफ्ट लिनन कॉटनमध्ये साडी येते. ऑल ओव्हर साडीवर जरी आणि थ्रेड वेविंगचे वर्क करण्यात आले आहे. या साडीला रिच आणि हेवी बॉर्डर वर्क पदर असून आकर्षक टसेल्स वर्कमध्ये ही साडी येते. या साडीमध्ये मॉडर्न असे पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. या साड्या लुकने ट्रॅडिशनल असतात, पण दिसायला मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. धार्मिक कार्यक्रमांसाठी, सणावारात नेसण्यासाठी या साडीचा उत्तम पर्याय तुम्ही निवडू शकता. अगदी दिवसभर जरी तुम्ही ही साडी नेसलात ना तरी तुम्हाला या साडीचा कंटाळा येणार नाही. अशी स्किन फ्रेंडली ही साडी आहे. या साडीची किंमत एक हजार एकशे नव्याण्णव रुपये आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.